अ, आम्हाला आज माहिती मिळाली होती की अ, सचिन अतकरी हा अ, एक चोरी अ, चोरीची गाडी अ, विकण्याच्या तयारीत आहे. त्या अनुषंगाने मी ट्रॅप लावला व त्याला मालधक्का पोलीस स्टेशन गणेशपेठच्या हद्दीमध्ये त्याला तिथं आम्ही पकडलं. त्याच्याजवळ एक ॲक्टिवा गाडी होती. त्यावर त्यास विचारले असता त्यांनी सदरची गाडी चोरीची असल्याचे सांगितले. शहानिशा केला असता अ, नमूद गाडीबाबत गणेशपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्याची डिक्की चेक केली असता त्यामध्ये अशा बऱ्याचशा चाब्या आढळून आल्या. त्याबाबत त्याला विचारपूस केली असता त्याने सांगितले की आम्ही इतरही गाड्या चोरलेल्या आहे व वेगवेगळ्या दोन ठिकाणी आम्ही सदरच्या गाड्या ठेवलेल्या आहे. तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणाहून आम्ही त्याच्या जवळून जवळपास अ, अजून अकरा गाड्या, म्हणजे एक प्लस अकरा, एकूण बारा गाड्या आम्ही त्याच्याकडनं रिकव्हर केलेल्या आहेत. सगळ्यांचे अ, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास चालू आहे. आरोपी जो आहे तो जुनाच आहे. त्याच्यावर याच्या अगोदर अ, वाहन चोरीचे तीन गुन्हे दाखल आहेत. जवळपास अ, दहा लाखाचा मुद्देमाल अ, हस्तगत करण्यात आलेला आहे. आमचे अ, माननीय डिटेक्शन श्री माखीकर साहेब, ए सी पी श्री पाटील साहेब, आमचे पी एस आय काटोके आणि आमची टीम सर्वांनी याच्यात परिश्रम घेतलेले आहेत व नमूदचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आजच आम्ही सगळी माहिती घेतली व आजच आम्ही त्याचे सगळे गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत.